नाही. या कुंभमेळ्यांमधून आपली घरं चालणार नाहीत. आपली मुलं, त्यांना करिअर, त्यांना चांगलं आयुष्य, त्यांना चांगले आरोग्य सुविधा, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर पहिलं तुम्हाला या देशातल्या मुळाशी असलेले हे बंधुभाव टिकवावं लागेल. त्याशिवाय या देशाची किंमत शून्य आहे. हा देश म्हणजे फक्त तिरंगा आणि लाल किल्ला आणि दिल्ली आणि पार्लमेंट नाहीये. पार्लमेंट आता थिएटरच झालंय. लाईट्सही छान लावले जातात, त्यामुळे ते थिएटर सारखंच दिसतं दिसताना. आपल्यालाच आपली पार्लमेंट व्हावं लागेल, आपल्यालाच हे सगळं करायला लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या मनातली पुन्हा एकदा ॲज my last wish, आपल्या सगळ्यांच्या आणि आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांच्या मनातली तुरुंगाची भीती काढावी लागेल. अरे अमुक अमुकला मला ह्यावेळी ज्यावेळी सोनम वांगचुकना अटक झालं, मला खूप माझ्या मित्रांच्या, अरे त्यांना अटक केलं, आपण काय आहोत? म्हटलं आपण काय आहोत, आपण या देशाचे नागरिक आहोत जसे ते होते. त्यांना जर वाटलं या देशासाठी अटक होणं योग्य आहे तर तुला का नाही वाटू शकत तसं? ही आपल्या मनाची आपली तयारी ठेवता आली पाहिजे. आपल्या मनातून भीती घालवावी लागेल. भीती ही असता कामा नये की माझी नोकरी आज आहे ती राहील की नाही. भीती ही आहे की उद्या नोकऱ्याच राहतील की नाही. खरी आणि मोठी भीती समजून घेणं हे पहिलं पाऊल असेल. मी बोलायला उशिरा सुरुवात केली, त्यामुळे मी थोडासा आवर्त घेतोय. खूप काही आहे बोलायला, पण मला थेअरीजमध्ये जायचं नाहीये. मला आत्ता जे घडतंय त्याच्याविषयी बोलायचंय. आपल्याला स्वतःला पत्रकार व्हावं लागेल, आपल्याला स्वतःला राजकारणी व्हावं लागेल, आपल्याला स्वतःला ऍक्टिव्हिस्ट व्हावं लागेल, आपल्याला स्वतःला सगळं ते व्हावं लागेल जे या देशाच्या मुळाचे हे चार स्तंभ आहेत. आपल्याला स्वतःला न्यायासाठी सुद्धा स्वतः झगडावं लागेल, तर या देशात फासिझम येण्यापासून थांबेल. खरा फासिझमचा चेहरा हा फार भीषण आणि भयावह असतो. आज आम्हाला माहिती आहे, आम्ही फिरत असतो, बोलत असतो, सतत सतत सगळ्यांवर लक्ष असतं तुमच्यावरही. आता फार सोपं झालं हे सगळं, त्यामुळे ना आता त्या जुन्या आपण ह्याच्यातून थोडंसं बाहेर निघालं पाहिजे की आपण गुपचूप बैठका करू आणि काहीतरी प्लॅन करू. जे करायचे ते चौकात उभं राहून डंके की चोट पे आणि फेसबुक पे वॉल पे तुम्हाला करत राहावं लागेल. त्याचं कारण लपून छपून आता काहीच उरलं नाही. There is nothing hidden from the capitalist and the big boss, the big brother actually. Nothing is hidden from the big brother. तुम्हाला स्वतःच्या देशाच्या गृहमंत्र्यांना घाबरणं बंद करावं लागेल, कारण ते तुम्हाला निर्धोक ठेवण्यासाठी इथे आहे असं बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगून गेले.
हा फासिझम हा लोकशाहीचा वापर करून आणला गेलेला फासिझम आहे. ते तो तुम्ही ह्या भ्रमात कधीच राहू नका की या देशातून लोकशाही नष्ट केली जाईल, कधीही करणार नाही. कारण लोकशाही वापरूनच त्यांना जे करता येत आहे ते इतकं उत्तम आहे, ते कशासाठी चेहऱ्याचं स्वतःचं मास्क काढतील. आपल्याला त्या लोकशाहीचा जास्त जास्त सजगपणे भाग व्हावा लागेल. बऱ्याचदा बरीच तरुण मुलं मला भेटतात, आत्ता सुद्धा आम्ही गाडी देताना म्हणत होतो की, आणि अनेकदा अशी निराशा येते, खरंच वाटतं की इलेक्टोरल पॉलिटिक्सने इथे बदल होणार नाही की काय, पण मला एक माहिती आहे की लोकशाहीशिवाय ह्या देशात ही लोक सुद्धा टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला त्याच्यातला सहभाग आपला वाढवावा लागेल. शेवटाकडे येताना मी आज दोन पुस्तकं मी येताना प्रवासातही परत वाचत होतो, पण पुन्हा एकदा हे एक पुस्तक आहे ॲनिमल फार्म नावाचं, जॉर्ज ऑरवेलचं, खूप जुनं पुस्तक आहे. या पुस्तकात त्यांनी दाखवलंय, लिहिलंय, ते एक वाक्य आहे, फार पॉप्युलर वाक्य आहे, all animals are equal but some animals are more equal. आणि हे एक पुस्तक आहे, त्याच्यात लिहिलंय everybody is equal in the eyes of law. या पुढचा आपला प्रवास या दोन पुस्तकांच्या मधल्या चॉईसचा प्रवास आहे. या पुस्तकात जे घडतं, कुणाच्या हातात सत्ता जाते, कोण कुणाला घोडं समजायला लागतं आणि घोडा डुकरांना काय म्हणायला लागतात आणि डुकर घोड्याला काय म्हणायला लागतात, ही आज आपल्या पब्लिक डिस्कोर्सची भाषा झाली आहे. ती भाषा परत आपल्याला ह्याच्यावर आणावी लागेल. ती भाषा आपल्याला परत बाबासाहेबांनी लिहिलेल्या या त्या सर्व आपल्या त्या समितीने लिहिलेल्या या कॉन्स्टिट्यूशनच्या प्रत्येक शब्दावर आणावी लागेल. त्यांना हे सांगावं लागेल की ही आमची भाषा आहे, तुम्ही बोलताय हे तुमचे संस्कार आहेत, ही आमची भाषा आहे, हा आमचा कायदा आहे आणि आम्ही ह्याच्यानीच चालणार. आणि मग हे ते म्हणजे फक्त राजकारणी नाही, हे ते म्हणजे तुमचे मीडिया चॅनल्सवाले आहेत, जे रात्री 9 वाजता जेवताना तुम्ही जेवणासोबत जे काही विष पिताय त्यांनाही तुम्ही नकारायला हवं. तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप जिथे जिथे तुम्हाला द्वेष दिसेल तिथे तिथे नकारायला हवं, त्यांना सांगायला हवं की आम्ही हे पुस्तक नाकारतो. We are not going to be animal farm, we are going to be a sovereign democracy that is called India, that is called Bharat. जे आम्हाला फार कष्टाने, फार मेहनतीने मिळाले. आजच्या मध्यम वर्गाची सगळ्यात मोठी अडचण हीच आहे की कुठलाच संघर्ष पाहण्याची गरजच त्यांना पडलेली नाही आणि त्यामुळे जे आयतं मिळाले त्याची किंमत नाही. तो संघर्ष करायची वेळ येईलच, त्यावेळी त्यांना सर्वांना बळ मिळो, आपल्यालाही मिळो. आणि मुख्य म्हणजे त्यांना बळ मिळो ज्यांना असं वाटतंय की सगळं काही आलबेल आहे, अशी वेळ येणारच नाही, कारण ते कधीच प्रिपेअर्ड नसतात. आपल्याला कदाचित त्यांना सुद्धा वाचवावं लागेल. आपल्याला ह्या मूर्ख फासिझमला स्वतःच्याच माणसांना मारण्यापासून देखील कदाचित उद्या वाचवावं लागेल. इतकं मोठं मन आपल्याला करावं लागेल आणि तसं मोठं मन करण्याची ताकद, दानत आपल्या सगळ्यांमध्ये येऊ. मला असं वाटतं की देश म्हणजे आपण आंधळे झालो की देश बहिरा होतो, देश बहिरा झाला की हे सगळं असं सुरू होतं. आपण जाहिरातींना न भुलता, चकाचक घोषणांना न भुलता, मोठ्या पुतळ्यांना, मूर्त्यांना, घुमटांना न भुलता चांगले रस्ते, चांगली हॉस्पिटलं, चांगल्या शाळा मागितल्या पाहिजेत, कारण तेच कामी येतं. कोविड नंतर आपल्याला हे जास्त व्यवस्थित कळायला हवं होतं की आपल्याला दवाखान्यांची जास्त गरज आहे देवळांपेक्षा. प्रबोधन thackery तेव्हा सांगून गेले होते, आजही आपण तिथेच अडकलो, त्याच्यातून आपल्याला बाहेर यायला लागेल. आपणा सर्वांना शुभेच्छा. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. याआधी जेव्हा जिथे तो झाला तिथे काय घडलं आपण पाहिले. सत्सद विवेक बुद्धी आपली जागेवर असू द्या. ज्यांना ज्यांना संन्यस्त राहायचंय त्यांना तसं राहू द्या. आपण संसारी माणसं आहोत, आपण आपल्या स्वार्थाचा आणि या देशाचा विचार करूया. आपल्याला एक देश आहे, आपली ती ओळख आहे, ती टिकवून ठेवूया. आज ही छोटी छोटी मुलं आली आहेत, त्यांना माहीत नसेल आज आपण हे जे बोलतोय त्याचं उद्या काय होणार आहे, पण आपल्याला माहिती आहे की आपण हे बोलतोय ते काय बोलतोय. हे बोलत राहणं चालू ठेवूया. शेवटचा मुद्दा, ह्या सतत चर्चेमध्ये, तलाच्या सूत्रसंचालनामध्ये आपण अनेक कार्यक्रमांमध्ये स्टेजला विचार मंच असं म्हणतो. त्याच्यातला विचार मारणं हे फासिझमचं सगळ्यात पहिलं काम असतं. तो मरू न देणं हे अशा कार्यक्रमांचं सगळ्यात महत्वाचं फलित असतं. विचार मरू देऊ नका, विचार जिवंत ठेवा, विचार वाढवत ठेवा, विचार त्या सत्याच्या कसोटीवर घासत घेत चला आणि विचारांवर उभं राहिलेलं राज्य, देश ह्याचे साक्षीदार, वारसदार आणि निर्माते बना, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. फार वेळ घेत नाही, खूप उशीर झालाय. खूप खूप आभार. आपल्या सर्वांना शुभेच्छा. लढते रहेंगे फॉर जल.